माझं सोलापूर न्यूज चॅनल.
महाराष्ट्र शासनामार्फत समग्र शिक्षा अंतर्गत विद्यार्थ्यांना देण्यात येणारे गणवेश मागील 20 वर्षांपासून सोलापुरात बनवत आहे. यामुळे सोलापुरातील गारमेंट कामगारांना यामधून रोजगार मिळतो. सोलापुरात हजारो कामगार यावर निर्भर आहेत. शासनमार्फत 2024-25 वार्षिक वर्षापासून या गणवेशाच्या मक्त्याचे केंद्रीकरण झाल्यामुळे आणि एकाच कंपनीस काम देण्याच्या निर्णयामुळे सोलापुरातील गारमेंट उद्योगमधील कामगार बेरोजगार होणार आहे. तसेच मोठ्या प्रमाणात उपासमारीचा सामना त्यांना करावा लागणार आहे. सोलापुरातील रोजगारावर परिणाम होऊ नये यासाठी शासनाने पूर्वीप्रमाणे गणवेश बनवण्याचे काम सोलापूरला द्यावे या मागणीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
चव्हाण, संचालक, सोलापूर रेडीमेड कापड उत्पादक संघ. 2024-25साठी महाराष्ट्र सरकारने जो कापडासाठी शालेय गणवेश विद्यार्थ्यांसाठी जो GR काढलेला आहे, त्यात 44 लाख विद्यार्थ्यांना गणवेश बनवून द्यायचे आहे. त्यासाठी त्यांनी एकच टेंडर काढायसाठी ई टेंडरिंग पद्धत केलेली आहे. त्या ई टेंडरिंगमुळे गेल्या 20 वर्षापासून आपण जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेंना त्यांना मापाप्रमाणे आपण ड्रेस पोचायचं काम करतो. आता जे टेंडर कापडाचं येणार आहे, त्या कापडाच्या टेंडरमुळे कापड त्यांना कापून त्यांना प्रत्येक शाळेत पोच करायचं आहे, ती गोष्ट शक्य नाही आहे. आणि हे काम जे आहे ते महिला बचत गटाकडून त्यांचं करून घ्यायचा विचार आहे. महिला बचत गट किती सक्षम आहेत, किती महिला बचत गटाकडे आमच्यासारख्या आज आमच्याकडे जे MIDC अक्कलकोटला किंवा क्षत्रिय गल्ली असू दे, घोंगडे वस्ती असू दे, नवीन घरकुल, जुना घरकुल, एवढ्या इम्पोर्टेड मशीनवर काम चालतात. हा जो आम्ही उद्योग आहे तो आमच्याकडे शिलाई कामगार पण जवळपास 70% महिला वर्ग आहे. हा महिला वर्ग सुशिक्षित, जो कुशल महिला वर्गांचं काम काढून घेऊन जर ते जिथं काम बनणारच नाही अशा ठिकाणी जर काम देत असेल तर ते 1 जूनपर्यंत मुलांना गणवेश मिळणं शक्य नाही. आणि कापड जे कापून देणार आहेत त्यामुळे जे 132 करोड रुपयाचं कापडाचं टेंडर निघालेलं आहे ते कापड पूर्णपणे वेस्ट होणार आहे. तरी सरकारने याचा विचार करावा, कारण का 2010-11 साली ज्यांनी हा प्रकारे जे टेंडर राबवलं होतं हे टेंडर अक्षरशः फेल झालं होतं. पुन्हा त्यांनी सेम आमच्यासारख्या जवळपास सोलापुरात बघा 7 ते 8 हजार घराघरातून काम, म्हणजे एका घरात 5 ते 6 महिला बच्चा किंवा असू दे किंवा पुरुष, महिला पुरुष सगळे मिळून हे काम करतात.
साधारण किती कामगार आहेत?
जवळपास सोलापुरात आमच्याकडे 1000 ते 1200 उद्योजक मिळून जवळपास 800-900 कारखाने चालतात.
किती कोटींचं काम म्हणजे
जवळपास हा बजेट महाराष्ट्र शासनाचा 300 करोड रुपयाचा बजेट आहे. 132 करोड रुपये कापडासाठी दिलेला आहे, तो 168 करोड रुपये आहेत ना शिलाईसाठी दिलेला आहे त्यांनी.
तुमचं काम ऍक्च्युली कधी चालू होते?
आमचं काम कसं वर्षभर कंटिन्यू, जेव्हा हे पहिला ड्रेस वाटलं जातं जून महिन्यात, जो आम्हाला 15 ऑगस्टपर्यंत कंप्लीट करायची ऑर्डर असते, पण 15 ऑगस्ट नंतर पुन्हा पुढच्या वर्षीच आम्ही काम चालू करतो. तर यावर्षी 3 महिने झालेत, पूर्णपणे पूर्ण सगळे काम कारखाने बंद आहेत. त्या एवढ्या याच्यामुळं एवढ्या लोकांचा आक्रोश आहे. हा जो मोर्चा आहे तो सगळ्या कामगारांच्या आक्रोशामुळे कामगारांनी स्वतःहून काढलेला मोर्चा आहे, कोणाला इथं बोलून आलेलं नाही. या मोर्चाची तीव्रता बघता सरकारने याचा विचार करायला पाहिजे आणि जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे तो निर्णय बदलावा, हीच आमची सरकारला विनंती आहे.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.